श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकतीस मार्चला स्वामी प्रगट दिन आहे. या दिवशी जर तुम्ही हा अध्याय वाचला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही याची खात्री आहे. तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला भेटेल. फक्त या दिवशी हा अध्याय मनोभावे वाचा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केले, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतात. त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आत्ता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असेल तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ याचा जप करत असतं. भरपूर महिला व पुरुष हे काम, ही सेवा करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार स्वामी समर्थ यांची सेवा ह्या करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्गही सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी, व्याधी, आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर गुरुचरित्र पारायण केल्यास खूप मोठा अनुभव येईल. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येईलच आणि आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले आहे.
आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण कसे करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतरही कामासाठी बाहेर जावं लागतं, ऑफिससाठी असेल किंवा इतर काही काम असतील किंवा घरामध्ये असं काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी मनोकामी इच्छा असेल ती सुद्धा पूर्ण होईल. तर कोणता अध्याय वाचावा, तसेच कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. सर्वात मोठी सेवा असेल ती म्हणजे दुःखात असणाऱ्या स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्या न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण जे काही ग्रंथ अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी अकरा मार्चपासून किंवा एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरी पण चालेल, फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ते वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसात हा वर्ज करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? आपण सेवा बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची. व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि सकाळ नकारात्मक आणतील. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा, खडीसाखर घ्यायची आहे. जवळच स्वामी महाराजांचं मंदिर असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे आपण ती बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाखर हातामध्ये घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे. तसेच मी ही सेवा करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे, अकरा दिवसाची सेवा करणार आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहे, स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजावर आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता, त्यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळते. गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे जे काही बनवलं आहे, भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरी पण चालेल. तसेच जे काही तांब्यावरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं ते आपल्या अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे.